श्री swamisamarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth Maharaj की जय. आज आपण अध्याय चौदा मधील भाग दुसरा याचे पठण करणार आहोत. कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्निशी, श्री गुरु कृपा असे जयासी, काय करील यवन दुष्ट. गरुडाची आपिलियासी, सर्प कैसा डसी, तैसी त्या ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरु कृपा ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी गुरुस्मरण, भय कैचे तया दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करील. ज्यासी नाही मृत्यूचे भय, यासी यवन करील काय. श्री गुरु कृपा ज्यासी होय, यमाचे भय नाही तया. ऐसिया परी तो यवन, ग्रही निघाला ब्रह्मे करुण, दृढ निद्रा लागता जाण, शरीर स्मरण नाही त्यासी. हृदय ज्वाळा होऊनी त्यासी, जाग्रत होऊनी परियेसी, प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण नसे काही, म्हणे शस्त्र मारितो घाई, छदन करीतो अवेह पाही, विप्र एक आपणासी. स्मरण झाले तये वेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरण कमळी, म्हणे स्वामी तुझी माझा. तू ते पाचारिले येथे कवनी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देऊनी, निरोप देत तये वेळी. संतोषिणी द्विजवर, आला ग्रामी सत्वर, गंगातीरी जाय लवकर, श्री गुरुचे दर्शनासी. देखोनिया श्री गुरुसी, नमन करी भावेसी, स्तोत्र करी बहुवसी, सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषिनी श्री गुरुमूर्ती, तया द्विजा आश्वासिती, दक्षिण दिशे जाऊ म्हणती, स्नानतीर्थ यात्रेसी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, विनवितसे कर जोडून, न विसंब आता तुमचे चरण, आपण येईन समागमे. तुमचे चरणाविने देखा, राहू न शके क्षण एका, संसार सागर तारका, तुची देवा कृपा सिंधू. उद्धराया सागरासी, गंगा आली भूमीसी, तैसा स्वामी आम्हासी, दर्शने उद्धार आपुल्या. भक्तवत्सल तुझी ख्याती, आम्हा सांडणे काय नीती, सेवेची येऊ हे निश्चिती, म्हणून शरणी लागला. येणे परी श्री गुरुसी, विनवी विप्रभावेसी, संतोषिनी विनवेसी, श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे, तीर्थ असती दक्षिणे, पुनरपी तुम्हा दर्शन देणे, संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे ग्रामा समीपत, वास करू हे निश्चित, कलत्र पुत्र इष्टभ्रात तुम्ही आम्हा भेटावे. न करी चिंता असा सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवी मस्तकी भाक देती तये वेळी. ऐसे परी सांगोनी श्रीगुरु निघाले तेथुनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्या समवेत श्रीगुरु आले तीर्थ पाहात. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी कारण काय गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन. सिद्धमुनी विस्तारोन सांगे नामधारकासी. पुढील कथेचा विस्तार सांगतसे अपरंपार. मन करुनी एकाग्र एका श्रोते सकळेक. वास सरस्वतीचे तिरी सायदेव साचारी. तया गुरु ते निर्धारी वस्त्रे भूषणे दिधली. गुरुचरित्र अमृत सायदेव आख्यान येथ यवन भयरक्षित थोर योग भाग्य तयाचे. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते पाख्याने सिद्धनामधारक संवादे. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय चौदावा पूर्ण.